आपण स्वतःला प्रश्न विचारला तर नीट सांगता येत नाही, पण काहीतरी आहे, काहीतरी जाणवतं, पण स्पष्ट नाही जाणवत. कारण खूप तुम्हाला समजा खूप आनंद झालेला असेल तर जाणवेल, म्हणून तुम्ही म्हणता हा मला फार आनंद वाटतो, सुख वाटतं. किंवा एखाद्याला असं वाटेल का काय चाललंय काय समजत नाही मला, डोकं ज-, जड झालं, काय कळत नाही, तर ते दुःख वाटतं त्याला, कारण समजत नाही, तर ते दुःख म्हणजे सुख दुःखात जाणवू शकतं. नाहीतर मग ह्याला असुखा दुःख याला आणखीन एक शब्द आहे, त्याला मूर्छित अवस्था म्हटलंय. मूर्छित म्हणजे भान नसलेली अवस्था, कारण नीट कळत नाही, जग आपल्याला आपण स्वतःबद्दल नीट, अ, लक्षात येत नाही, जाणवत नाही क्लिअर. जसं आपलं स्वप्न पडतात, स्वप्न पडतात पण स्वप्न आठवत नाही, मग पडलेलं कसं काय कळालं, स्वप्न पडलेलं कसं काय कळालं, तर काहीतरी जाणवत पण ते सगळं जाणवत नाही. ही ती मूर्छित अवस्था आहे, भान नसलेली अवस्था आहे, sati नसलेली अवस्था, jagruti नसलेली अवस्था, ही मूर्छित अवस्था. तर हे पहिली jagruti जी आहे ती कायाच्या पातळीवरची आहे. दुसरी jagruti जी आहे ही आपल्या जाणीवांच्या किंवा वेदनांच्या पातळीवरची आहे. तिसरी jagruti सांगितलेली आहे ते म्हणजे आपल्या इच्छा. इच्छा म्हणजे हे पाहिजे, हे असं पाहिजे आणि ते तसं नको, हे पाहिजे आणि ते नको, मला हे करायचं आणि ते नाही करायचं. म्हणजे आपल्या ज्या इच्छा असतात, इच्छा आकांक्षा, हे जेवढ्या तीव्र असतात, जेव्हा काही गोष्टी आपल्याला ज्या पाहिजे असतात, पाहिजे म्हणजे पाहिजेच, म्हणजे हट्ट, पाहिजे म्हणजे पाहिजेच, ते जर नाही मिळालं तर मग काय खरं नाही, मी काही करू शकतो, काही करेन मी, पाहिजेच. त्याला लोभ म्हटलेलं आहे, लोभ, हावरटपणा, हावरटपणा.
मग अशा वेळेस काय करायचं जेव्हा आता हे पाहिजेच म्हणून बसलेलं असतं?
हा पाहिजे पाहिजे, त्याच्यात त्याच्यात पण अशा पातळ्या आहेत, हे पाहिजे पाहिजेच, आणि पाहिजे नाही मिळालं तर मी काही करेन, म्हणजे एखाद्याचा खून पण करेन. पाहिजे, लोभ जो असतो, हावरटपणा जो असतो, पाहिजे पाहिजे आणि पाहिजे. आणि त्याच्यात जर दुसरी एखादी गोष्ट अडथळा बनत असेल तर त्याच्याविषयी द्वेष असतो, द्वेष असतो. म्हणजे मला, मला ते नाही पाहिजे, मला हे पाहिजे आणि ह्याच्यात जो अडथळा आणेल त्याचा मला द्वेष आहे.
जो मारला आहे तो त्याच्याबद्दल द्वेष.
द्वेष, तर द्वेषाच्या पण पातळ्या आहेत, जशा लोभाच्या पातळ्या आहेत. पाहिजे पाहिजे पाहिजे, आणखीन पाहिजे, खूप पाहिजे आणि पाहिजेच. आणि त्याच्यात जो कोणी मध्ये अडथळा आणील किंवा जी परिस्थिती अडथळा आणील, जी माणसं असतील किंवा काही असेल किंवा कायदेसुद्धा काही असतील जे आपल्याला ते करू देत नाही, तर त्याचा पण द्वेष असतो. म्हणून आता संघर्ष जो चाललाय तो पाहिजे नको तर चाललाय. आरक्षणाचा संबंध ह्याच्यात हे पाहिजे आणि जे मध्ये अडथळा आणतील त्यांना आम्ही सोडणार नाही.
आरक्षणच.
तर पाहिजे नको तर हा जो संघर्ष आहे याला याच्या भाषेमध्ये चित्त म्हटलेलं आहे. चित्त, चित्त म्हणजे इच्छा आकांक्षा असतात सगळ्या. तर चित्त हा शब्द हा चेतपासून तयार झाला. चेत, चेत म्हणजे चेतवणं.
एकदम
चित्तामध्ये चित्तामध्ये चेतना असते म्हणजे ते चेतवण्याची त्याच्यामध्ये शक्ती आहे. म्हणून लोभ आपल्याला चेतवतो, द्वेष आपल्याला चेतवतो. तर ज्याच्यात आहे त्याला चित्त म्हटलेलं आहे. तर ह्या चित्ताचं आपल्याला भान पाहिजे, म्हणून चित्तानुसती पाहिजे. चित्ताचं भान पाहिजे म्हणजे आपल्या मनात जर अशा काही भावना निर्माण होत असतील तर काही काही इच्छा ह्या गरजेच्या असतात, पण बऱ्याचशा इच्छा ह्या काय म्हणतात तो म्हणजे भानावर नाही. त्या इच्छा आकांक्षा म्हणजे हे मला पाहिजे, पण का पाहिजे? बरं मिळालं तरी समाधान नाही, मिळालं तरी समाधान नाही, मग का पाहिजे ते? ज्याच्यातून मिळून पण समाधान नाही, मग ते का पाहिजे होतं? हे असं का होतं की ते जेव्हा मनात येतं तेव्हा त्यावेळेला मला भान नव्हतं आणि ते मिळवण्याचा मी प्रयत्न केला आणि नंतर मिळाल्यावर असं वाटलं काय नसतं मिळालं तर चाललं असतं, पण तेवढ्यासाठी किती आटापिटा केला. किंवा द्वेषाचा मुद्दा आहे, एखाद्याचा माणसाचा रागराग आपण करतो किंवा एखाद्या परिस्थितीचा रागराग करतो आणि नंतर आपण म्हणतो अरे तो मेल्यावरही कधी कधी त्याच्याबद्दल द्वेष वाटतो. त्रास कोणाला होतो? ज्याच्या मनात हे असतं, जाऊ द्या, आप आपलं आपल्याला त्याचा त्रास होतो, ते त्यांच्या त्यांच्याच आहेत. तर आप ह्या सगळ्याचा परिणाम काय होतं की आपलं मन कधी शांत नसतं.
आपलं मन कधी शांत राहू शकत नाही अशा त्याच्यामध्ये. तर हे जे चित्त जे आहे ते जे द्वेष आणि लोभ आणि द्वेषामुळे चेतलं जातं, पेटलं जातं, तर ह्याच्यामुळे आपली विचार प्रक्रिया सुद्धा विचलित होते, आपली व्हायबल होते, डिस्टर्ब होते. म्हणजे चौथा जो चौथा जो मुद्दा आहे त्याला विचार म्हटले, त्याला त्याला पालीमध्ये मनोधम्म म्हटलेला आहे. ॲक्च्युली धम्म म्हणजे विचारच आहे. धम्म म्हणजे मनोधम्म. मनात जे जे काही चाललंय त्याला मनोधम्म म्हणतात. विचार प्रक्रिया जी आपल्या ब्रेनमध्ये चालते, मेंदूमध्ये, आणि मेंदूत जे काही चालतं त्याचा परिणाम पाठीच्या कण्यातून जे काही मज्जा तंतू जातात आणि सगळ्या शरीरभर पसरतात, तर त्या सगळ्या शरीराला कामाला लावतात. म्हणजे डोक्यात विचार आला की सगळं शरीर काम करतं. म्हणजे मनोधम्म जे आहे हे मनोधम्म या लोभामुळे द्वेषामुळे मुळे जास्त खवळतात, खळबळ, त्याचा परिणाम सुखदुःख असतो आणि ते सगळे या कायामध्ये चाललेलं आहे. आणि याचा आपल्याला भान पाहिजे, ते शिकायचं, त्याचा अभ्यास आहे. तर त्याची सुरुवात आहे anapanasati पासून. शरीर ही काया जी आन करते, आतून आतमध्ये अपान करते, श्वास आत घेते बाहेर सोडते, याचं भान ठेवायचा अभ्यास करायचा, हा पहिला अभ्यास आहे. खोलामध्ये आपण नंतर कधीतरी जाऊया, सध्या एवढं पुरेसं.
थांबू की बंद करू?